स्क्रीनवर दिसणाऱ्या या लोकप्रिय व्यक्तीने तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना म्हटलं आहे की विसरून सर्व कटुता, हृदयात गोडवा जपू.
बघितलंय का कधी नवीन कपडे घेताना? बापाला कधी बघितलंय का नवीन कपडे घेताना? अरे पण सणावाराला कधी आम्हाला विसरलाय का तो बाप? बापाला कधी बघितलंय का मोबाईलच्या दुकानात कधी सिक्स्टीन सेव्हन्टीन घेताना? अरे पण जर आम्ही अँड्रॉइड मागितला तर बाप कधी घेतानाही आम्हाला विसरला नाही. बापाला आम्ही कधी बघितलंय का चप्पलच्या आणि बुटाच्या दुकानात चप्पल आणि बूट घेताना? बाप तीच चप्पल खिळे मारून वापरते, पण जर लेकाने एखादा बूट मागितला ना तर ब्रँडेड घेऊन त्याला दुकानात देते. हा रात्रीचा दिवस करतो बाप आमच्यासाठी. काही करा आयुष्यात, फक्त त्या बापाला कमीपणा देऊ नका.
एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये फक्त या दोन व्यक्तींपासून सावध राहा, आयुष्यात कधीच काही अडचण येणार नाही. एक जो तुमच्या सोबत राहून तुमच्या प्रगतीवरती जळतो आणि दुसरा तुमच्याच ताटातलं खाऊन तुमच्याच मागे.
संकट येतातच, पण ती आपल्याला थांबवण्यासाठी नसतात. ती आपल्याला अधिक मजबूत, अधिक समजूतदार बनवण्यासाठी येतात. म्हणून हार मानू नका, प्रयत्न सुरू ठेवा. कोणी माझं वाईट करतंय हे ज्याचं त्याचं कर्म आणि मी कोणाचेही वाईट करणार नाही, हा माझा धर्म.
सापाने जे उत्तर दिले त्यातून एक मोठा संदेश मिळतो. साप म्हणाला, मला तुझ्याशी काहीही देणे घेणे नाहीये, फक्त मला तू चमकताना पाहायचे नाहीये. मित्रांनो, ही गोष्ट फक्त साप आणि काजव्याची नाही. आपल्या समाजात आणि आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक मिळतील ज्यांना आपले नुकसान करण्यात, आपल्याला नीचा दाखवण्यात, आपला अपमान करण्यात किंवा आपली बदनामी करण्यात आनंद मिळतो. त्यांना असे करण्यासाठी कोणत्याही खास कारणाची गरज नसते. त्यांना फक्त आपण चमकताना किंवा प्रगती करताना पाहायचे नसते.
सुविचारांना सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, फडजी यांना लाईक करा व शेअर करा. Thank you.